लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला पण सबमिट झाला नाही का? इन पेंडिंग टू सबमिटेड असा पर्याय दिसत आहे, तर व्हिडिओ बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. लाडकी बहीण योजना काही अर्जदारांना अर्ज सबमिट झाली की नाही याबाबत चिंता आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जासमोर इन पेंडिंग टू सबमिटेड असा पर्याय दिसत आहे. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला घटस्फोटित आणि अविवाहित महिलांची संख्याही लक्षणीय आहे. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक अर्ज दाखल झाले आहेत, तर वाशिम जिल्ह्यात सर्वात कमी नोंदी आहे. नारी शक्ती दूत ॲपमुळे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जलद आणि सोपी झाली आहे. या ॲपमधून दररोज 7 ते 8 लाख अर्ज सादर होत आहे आणि आतापर्यंत 88 लाख डाउनलोड देखील झाले आहे. प्रत्येक मिनिटाला या ॲपचे 800 डाउनलोड होत आहेत. प्रत्येक मिनिटाला 650 अर्ज सादर केले जात आहेत. अर्ज सबमिट झाला की नाही हा देखील संभ्रम महिलांमध्ये आहे, तर काही अर्जदारांना अर्ज सबमिट झाला की नाही याबाबत चिंता देखील आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जासमोर इन पेंडिंग टू सबमिटेड असा पर्याय दिसत आहे, तर घाबरून जायची काही गरज नाही, म्हणजे तुमचा अर्ज नामंजूर झाला देखील नाही. अर्ज सबमिट झाला आहे आणि आता वरिष्ठ पातळीवर अधिकारी अर्जाची पडताळणी करीत आहे. अर्ज मंजूर नामंजूर हे नंतर कळेल. अर्जाचे स्टेटस कसे चेक करावे? अर्जाचे स्टेटस चेक करण्यासाठी अर्ज भरल्यानंतर स्क्रीनवर उजव्या हातावर आय हा चिन्ह दिसत असेल, त्यावर क्लिक करा व तुम्हाला तुमच्या अर्जाचे स्टेटस चेक करता येईल. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला SMS verification हा पर्याय दिसत असेल तर तुमच्या अर्जाची पडताळणी झालेली आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आपण सक्सेसफुली भरलेला आहे. आता अर्जात जर चुकी असेल तर अर्ज दुरुस्त करण्याची संधी देखील आपल्याला या तिसरा पर्याय म्हणजे एडिटचा ऑप्शन देखील आहे. तुमचा अर्ज दुरुस्त करून तुम्ही पुन्हा सबमिट करू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज प्रक्रिया आतापर्यंत 1 कोटी 30 लाख ऑनलाईन आणि 50 लाख ऑफलाईन अर्ज सादर झाले आहेत. या योजनेसाठी सरकारने 2 कोटी ते 2.5 कोटी महिला पात्र ठरतील असे उद्दिष्ट ठेवले आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आलेले अर्ज स्वीकारण्यात येतील. पैसे कधी मिळणार या महिलांना प्रश्न पडलेला आहे. तर अर्ज केलेल्या ज्या महिलांची KYC प्रक्रिया पूर्ण झालेली असेल अशा कोट्यावधी महिलांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट 2024 रोजी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये जमा सरकार करणार आहे. तेव्हा आमची ही माहिती आपणास कशी वाटली आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचा. धन्यवाद.